vanchit bahujan आघाडीच्या वतीने 25 नोव्हेंबर 2025 रोजी शिवाजी पार्क, दादर, मुंबई येथे भव्य संविधान सन्मान महासभा आयोजित करण्यात आली आहे. शिवशाहू फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रगत विचारधारेवर विश्वास ठेवणाऱ्या सर्व नागरिकांना या महासभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष तसेच समता सैनिक दलाचे अध्यक्ष भीमराव आंबेडकर यांनी जनतेशी संवाद साधताना म्हटले की, लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी पुढे येणे आवश्यक आहे. 25 नोव्हेंबरला शिवाजी पार्क येथे आपल्या उपस्थितीतून आपण आपल्या ताकदीचे प्रदर्शन करावे.
नमो बुद्धाय, जय भीम. मी भीमराव यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचा अध्यक्ष, आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधू इच्छितो. येणाऱ्या 25 नोव्हेंबर रोजी vanchit bahujan aghadi आयोजित संविधान के सन्मान में एक मोठी रॅली मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावरती आयोजित करण्यात आलेली आहे. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, संविधानावरती चालत नाही, संविधानाची छेडछाड आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन नाही आहे संविधानाचं. केंद्र सरकार आणि राज्य सरकारना रोखण्यासाठी लाखोच्या संख्येने या संविधान रॅलीमध्ये आंबेडकर अनुयायी, त्याचप्रमाणे बहुजन महापुरुषांचे अनुयायी 25 नोव्हेंबर रोजी दादरच्या शिवाजी पार्क मैदानावरती आपली ताकद दाखवायची आहे. सरकारला आणि येथील व्यवस्थेला दाखवून द्यायचं आहे, आम्ही संविधानवादी आहोत, संविधानाचे आम्ही लाभार्थी आहोत. त्यामुळे आंबेडकरवादी कामगार संघटना, शेतकरी, शेतमजूर, महिला की ज्यांचे हक्क संविधानाच्या माध्यमातून सुरक्षित आहे, येणाऱ्या काळामध्ये देखील सुरक्षित राहण्यासाठी लाखोच्या संख्येने आपली ताकद 25 नोव्हेंबर रोजी शिवाजी पार्क मैदानावरती दाखवण्याची मी आपल्याला विनंती करत आहे. देशामध्ये संविधानवादी आणि संविधान विरोधी असे दोन गट पडलेले आहेत. आम्ही संविधानवादी आहोत हे दाखवणं गरजेचं आहे, म्हणून आपल्याला आव्हान करू इच्छितो, येणाऱ्या 25 नोव्हेंबरमध्ये लाखोच्या संख्येने हजर राहा. त्यामध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग असणं गरजेचं आहे असं मी समजतो. संविधान वाचवण्याची अखेरची लढाई आहे. ही लढाई हरलो तर पुन्हा येथे मनुवादी व्यवस्था सुरुवात करण्याचा ह्या सरकारचा डाव आहे. गांभीर्य ओळखून आपण ह्या संविधान बचाव आंदोलनामध्ये सामील व्हा, एवढंच आपल्याला आवाहन करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.